लोकशाही पद्धतीनं आपल्या मागण्या मागण्याचा अधिकार तुमच्या मराठा बांधवांना आहे आणि त्यांची सोय सरकार म्हणून केली पाहिजे, मुंबई महानगरपालिका प्रशासन म्हणून केली पाहिजे, असे मताचे आम्ही आहोत. म्हणून आता जेवढी सोय केली आहे त्यापेक्षा अधिक चांगली आमच्या मराठा बांधवांची सोय झाली पाहिजे. मग शौचालय असेल, जेवणाचं असेल, आपल्याला माहित असेल की मागची खाऊ गल्ली बंद केली आहे म्हणून आमचे मराठी बांधव बांधवांना त्या ठिकाणी त्रास भोगावा लागतो. असं कुठे ना कुठेतरी त्यांची सो गैरसोय होऊ नये त्यासाठी आम्हाला काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आदेश दिले, सूचना दिल्या आणि आज बाहेर मला सांगताना आनंद होतो की आम्ही शिवसैनिक जे काय अन्नसाठा आम्ही आमच्या पद्धतीने उपलब्ध करू शकलो. आठ हजार दहा हजार जेवणाचे बॉक्स जे आठ हजार दहा हजार आमचे मराठी जेवतील आणि टप्प्याटप्प्याने आमचे शिवसैनिक या ठिकाणी घेऊन येतात याचा मला
साधारणतः पाहिलं गेलं तर सरकारकडून नेमकं आरक्षणाची बाब म्हणजे आरक्षण जे आहे ते योग्यरित्या थेटपणे का नाही सांगितलं जातं की आरक्षण, कारण पाहायला मिळतं की केंद्र सरकारकडे गेल्याशिवाय हा प्रश्न सुटत नाही.
आता असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून काही शब्द घेतल्या गेलेल्या आहेत, काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आणि म्हणून आमचे मराठा बांधव हे परत नवी मुंबईवरनं फिरलेले. त्या शब्दा काय होत्या या गोष्टी सरकारला चांगल्या ठाऊक आहे, कारण तेव्हा आपण तेच सत्तेत होते, आता हे देखील तेच सत्तेत आहेत. ते जरा चांगलं उत्तर या प्रश्नाला देऊ शकतात असं माझं मत.